नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Mahiti_Doot या आपल्या मराठी चॅनलवरती. मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये आपण एक अपडेट दिलेलं होतं की लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता हा तीस तारखेपासून महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. परंतु बऱ्याच महिलांच्या कमेंट्स आल्या होत्या की त्यां त्यांचे पैसे नाही आले किंवा काहींचे कमेंट्स होता की हा फेक व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता हा तीस तारखेपासून ते सात जुलैच्या दरम्यान हा त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, याविषयीचा जो जी आर आलेला आहे तर तो जी आर आपण आजच्या व्हिडिओच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर तुम्ही जी आरमध्ये पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस तीस तारखेला हा जी आर काढण्यात आलेला आहे. तिथं संदर्भ त्यांनी दिलेले आहेत, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक, त्याच्यानंतर वित्त विभाग, त्याच्यानंतर महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय समक्रमांक हे त्यांनी दिलेले आहेत. प्रस्तावनेत म्हटले आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा पंधराशे इतकी रक्कम देण्यात येते. खाली शासन निर्णय यामध्ये म्हटले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक एक्स एक लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी सहाशे एकतीस अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकांसाठी रुपये अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून एकोणतीस दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याबाबतचा हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ज्या काही लाडक्या बहिणींचे पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणा आणि नसतील आले तर नाही सांगा. आणि भेटूया पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.